जाती धर्मावर आपण वोटिंग करतो, पक्ष बघून वोटिंग करतो. मला सांगा, इथं पंतप्रधान येऊन जातात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन जातात, सगळी नेते इथं येऊन जातात. तुम्ही इथनं पुढे पण सांगतो, हा जे काल बाळासाहेबांनी मुद्दे मांडले पाण्याच्या प्रश्नावर, इथले स्थानिक प्रश्नावर, किंवा जे मी मांडतोय, त्यामुळे इथलं कुठला उमेदवार मांडतो का तुम्ही विचारून बघा, आणि ते का मांडत नाही हे तुम्ही विचारा. सगळे येतात इथे. बाळासाहेबांनी काल सभा घेतली, त्यांनी सोलापूरचे स्थानिक प्रश्न सगळे मांडले, पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक प्रश्न मांडले. मी उमेदवार म्हणून इथले स्थानिक प्रश्न मांडतो आणि मी माझ्या मतदारसंघापुरती मांडत नाही. मी नेहमी उत्तर सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि शहराचे प्रश्न मांडतो. मग पंतप्रधानांपासून अगदी छोटे कार्यकर्ते पण येतात, मग हे स्थानिक प्रश्न का मांडत नाही हा माझा आहे. दुसरी गोष्ट, सोलापूर जिल्ह्याने सगळी पदं महाराष्ट्रातली आणि भारतातली भुसवली, जे बारामतीने भुसवली नाही. मी नेहमी बोलत असतो, बारामतीने जे पदं भुसवली ते सोलापूर जिल्ह्याने भुसवली. मग का नाही विकास झाला सोलापूर जिल्ह्याचा?